नमस्कार, माझे नाव शुभांगी एकनाथ म्हस्के. आज आपण 1919 20 लिटरमध्ये तयार करणार आहे. तर विज्ञान संत अंकुश पाटील यांच्या तंत्रज्ञानानं आज आपण हे 1919 बनवणार आहे. तर त्याच्यासाठी साहित्य 8 kilo urea, 4 kilo phosphoric acid, शुद्ध फिल्टरचं पाणी हे 14 लिटर आहे ये द्रावणासाठी आणि बी द्रावणासाठी हे पोटॅशियम हायड्रॉक्साईड 2 किलो. तर आता अगोदर हा युरिया पाण्यामध्ये टाकून घ्यायचा ये द्रावणामध्ये.
चांगलं घ्यायचं, चांगलं भरून घ्यायचं.
आता हे पूर्णपणे एक जीव विरघळ घ्यायचा आहे.
चांगलं मिसळून घे सगळं.
आता एक जीव झाल्यानंतर यात फॉस्फरिक ॲसिड 4 किलो टाकायचं.
जवळ बाकी खाली उडायचं हळूहळू सोडायचं म्हणजे काय होतं,
लांब टाकून दिलं.
मातासारखं होते ती.
टायमिंग बघितलं किती झालं?
हळूहळू सोडा, एकदम दाब नका देऊ. जसं कमी होईल तसं
थिनरसारखं दिसतंय.
फॉस्फोरिक ॲसिड ठीक झालं, एक दोन
आठवी दहावीतच ऐकलं तेवढंच आहे का नाही?
हा, हे ये द्रावण तयार होणार आहे.
आठवी दहावीतच ऐकलं, त्याच्यानंतर काय मग पूर्ण ऐकायचा प्रश्न आला. पार्किंग गेला.
आता हे ये द्रावण तयार झाले. आता बी द्रावण तयार करण्यासाठी 4 लिटर पाणी घेतले. 4 लिटरमध्ये तयार करायचे. तर त्याच्यासाठी 2 किलो पोटॅशियम हायड्रॉक्साईड.
ते झालं. नाही, हाताला लागू नको. जवळ
होता होता तुमचं
वेळ नाही जवळ.
दोघांमध्ये.
बापरे, उठवायला लागलं काय?
मोठे हात लावून बांधलेला जवळ.
आता हे मध्ये.
आता हे ए द्रावण आहे, ए द्रावणामध्ये बी द्रावण मिक्स करायचं.
एकदम हळूहळू टाक. ए, अरे इथं एकदम हळूहळू टाकायला लागलं तुम्ही. अरे दमाई करा आणि की.
आता सांडण महाराज याच्यात.
बरोबर, बारीक बारीक केलं तर खाली येईल डायरेक्ट.
बरोबर बरोबर.
बरं बरं, आपल्याला बादल्या काय करावं लागतं ना, अशा निमुळत्या चोचीसारख्या ऐका की, त्यामुळे द्रावण व्यवस्थित पडून गरगरणार नाही असं. दुसरं असं जे आपले हे आहेत का बादल्या, त्या सुद्धा 20 लिटर 25 लिटर 10 लिटर अशा मापाच्याच पाहिजेत.
अरे कवर हलवायचं.